तर मंडळी नमस्कार, चला आज बनवूया मस्त अशी शेवग्याच्या शेंगांची सुकी भाजी. त्यासाठी काय करायचं आहे, सुरुवातीला एक पॅन ठेवायचा आहे गॅसवर आणि त्यामध्ये हे पांढरे तीळ मी घेतलेले आहेत, पण पांढऱ्या तिळांच्या ऐवजी काळे तीळ किंवा कारळं जे असतं ना लांब लांब ते घेतलं तरी चालतं. आणि थोडी लसूण घ्यायची आहे, छान व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि त्याची एक भरड करून घ्यायची आहे आपल्याला. त्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकली आहे आणि याचे एक जाडं भरडं असं वाटण घ्यायचं आहे, म्हणजे गिरकी मारून घ्यायची मिक्सरला. तर हे बघा, असं एक छानसं वाटण तयार झालं आहे. मी तुम्हाला मागेसुद्धा म्हटलं होतं, पदार्थांमध्ये नेहमी नेहमी आपण त्याच पद्धतीने बनवतो, पण एखादा मसाला एखादं वाटण वेगळं असतं आणि ती एक वेगळी टेस्ट येते. आपल्याला आता शेंगा उकडून वगैरे घ्यायच्या नाही आहेत, तर डायरेक्ट प्रेशर कुकरमध्ये शिजवायच्या आहेत. तर त्यासाठी मी प्रेशर कुकर गरम करून त्यामध्ये तेल, जिरं, मोहरी, हिंग फोडणीला टाकलं. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकला, तो छान परतून घ्यायचा आणि आपण जे तिळाचं वाटण करून घेतलं होतं तर ते घालायचं आहे. ते सुद्धा छान तेलावर परतून घ्यायचं. कांदा पण छान अगदी खरपूस झालेला आहे. आणि आता आपल्या चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे, गरम मसाला, हळद आणि मीठ. That's it. एवढेच मसाले आपल्याला घालायचे आहेत. आता तुम्हाला असं वाटेल की तेल कमी आहे, पण तसं नाही आहे, प्रेशर कुकरला बस होतं तेवढा तेल. आता मिक्सरच्या भांड्यातच मी थोडं पाणी घेतलं आहे आणि ते आपल्या फोडणीमध्ये टाकलेलं आहे. पाण्याची क्वांटिटी आपल्याला जेवढी भाजी सुकी हवी आहे ना त्या पद्धतीने टाकायचं. हेच थोडंसं हेक्टिक आहे, कधी कमी होतं कधी जास्त होतं, पण अंदाजाने घालायचं आहे. तर त्यामध्ये आता बारीक म्हणजे बोटापेक्षा जरा लांब अशा शेंगा कापून घेतल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून भाजीमध्ये ॲड केलेल्या आहेत. सर्व शेंगा आपल्या मसाल्यामध्ये डीप होतील अशा पद्धतीने व्यवस्थित लावून घ्यायच्या आणि कुकरचं झाकण लावायचं आहे. एक किंवा दोन शिट्ट्या कुकरला द्यायच्या आणि मग तुम्ही बघाल अतिशय मस्त अशी सुकी शेंगांची भाजी तयार झालेली आहे. ही कुठेही ओव्हरकुक झालेली नाही आहे, अगदी अख्ख्या अशा लांब शेंगा राहिलेल्या आहेत. खायला खूप टेस्टी चविष्ट लागते. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.